Jalgaon त हाऊस ऑफ ज्वेल्स बाय बाफनाचे भव्य उद्घाटन थाटात संपन्न. सोन्याचे दागिने व डायमंड्सची विस्तृत श्रेणी ग्राहकांच्या सेवेत. शहरातील रिंगरोडवरील पंचरत्न टॉवर, जेडीसीसी बँकेच्या समोर असलेल्या नूतन व प्रशस्त अशा वास्तूमध्ये हाऊस ऑफ ज्वेल्स बाय बाफना या भव्य शोरूमचे नव्या वास्तू स्थलांतर व शुभारंभ सोहळा नुकतेच पार पडला.
कमल शोरूम को देखे ताकि वो शोरूम पवित्र बने और आपके हाथ बच्चों के सिर पर पड़े ताकि उनको शुभ आशीर्वाद.
या दिमाखदार सोहळ्यात शहरासह राज्यातील राजकीय, सामाजिक, व्यावसायिक क्षेत्रातील अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये माजी मंत्री सुरेशदादा जैन, उद्योजक अशोकभाऊ जैन, नयनताराजी बाफना, आमदार राजूमामा भोळे, भागवतजी बंगाळे, भरतदादा अमळकर, गोसेवक अजय ललवानी यांच्यासह बाफना परिवाराचे ज्येष्ठ मार्गदर्शक कस्तुरचंदजी बाफना आदी मान्यवरांची विशेष उपस्थिती होती. सर्वांच्या साक्षीने समाज चिंतामणी श्री सुरेशदादा जैन व कस्तुरचंदजी बाफना यांनी फीत उघडून हाऊस ऑफ ज्वेल्स या नव्या वास्तूचे उद्घाटन केले. तत्पश्चात सर्व उपस्थित मान्यवरांनी दीप प्रज्वलनाने ग्राहक सेवेचा शुभारंभ करीत सोन्याचे दागिने व डायमंडची विस्तृत शृंखला असलेल्या दालनाचे खानदेशवासियांच्या सेवेत लोकार्पण केले. यावेळी मोठ्या संख्येने ग्राहक वर्ग, हितचिंतक व परिवारातील सदस्य उपस्थित होते. Jalgaon शहराचे मध्यवर्ती ठिकाण म्हणून नावारूपास आलेला रिंगरोड परिसर आता बदलत आहे. रिंगरोडवर विविध प्रकारच्या शोरूमची संख्या दिवसेंदिवस वाढत असून शॉपिंग डेस्टिनेशन बनलेल्या रिंग रोडला शॉपिंगचा अनुभव बदलतोय आणि ग्राहक वर्ग रिंग रोडवर शॉपिंग करण्याला पसंती देत आहे. याच रिंग रोडवर गेल्या चार वर्षापासून चांदीचे दागिने, पूजेचे साहित्य आणि कलाकृतींसाठी प्रसिद्ध असलेल्या हाऊस ऑफ ज्वेल्सने ग्राहकांच्या वाढत्या प्रेमामुळे व मागणीनुसार आता सोन्याचे दागिने, डायमंड्स, पोलकी, जडाऊ प्लॅटिनम आणि राशीरत्नांच्या भव्य व आकर्षक श्रेणी उपलब्ध करून दिली आहे. हाऊस ऑफ ज्वेल्स बाय बाफनाच्या शुभारंभ सोहळ्यानिमित्त बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर विजयादशमी दसऱ्यानिमित्त विशेष उद्घाटन महोत्सव आयोजित करण्यात आला आहे, ज्यामध्ये सोन्याच्या व हिऱ्यांच्या दागिन्यावरील मजुरीत तब्बल वीस हजार रुपयापर्यंतची भव्य सूट देण्यात आलेली आहे. ग्राहकांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन बाफना परिवारातील सुनील कस्तुरचंदजी बाफना, अभिषेक सुनीलजी बाफना व ऋषी व ऋषभ सुनीलजी बाफना यांनी केले आहे.
आनंद होतो आहे की आज Gold नगरीमध्ये एक आणखीन हाऊस ऑफ ज्वेलची भर पडून आणि Jalgaon ला आणखीन समृद्ध करण्याच्या संदर्भात बाफनाज फॅमिलीने पुढचं पाऊल जे उचललं आहे, मगाशी जवळजवळ पंधरा वीस मिनटापासून आम्ही बघतो आहोत, फर्स्ट फ्लोअर, सेकंड फ्लोअर, Gold चं वेगळं, ज्वेलरीचं वेगळं, असं वेगळं वेगळं जे जे गिराईकांना हवं आहे आणि चांगल्या कलाकुसरीचं अतिशय सुंदर बारीक काम कर केलेल्या अशा वस्तू या सबंध शोरूममध्ये जे ठेवल्या आहेत आणि ही सबंध नवीन पिढी ज्या पद्धतीने करते, मला तर ए बी सी डी समजत नाही सोन्या चांदीच्या संदर्भातलं, परंतु या मंडळींनी ज्या पद्धतीने हे उत्कृष्ट काम केलं आहे त्याला मी मनापासून शुभेच्छा देतो. या मुलांनी अतिशय चांगलं काम केलं आहे, अशीच यांची प्रगती होत राहो असं मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि यांना शुभेच्छा देतो.
चार वर्ष अगोदर एक छोटासा शोरूम, किरायाचं शोरूम आम्ही आमचा व्यवसाय चालू केला होता हाऊस ऑफ ज्वेल्स म्हणून. आणि चार वर्षामध्ये दोघे मुलांनी फार चांगला ग्राहकाचा विश्वास अर्जित केला आणि त्याच्यानंतर ग्राहकाची इच्छा होती की तुम्ही अजून मोठा आणि सोनं चालू करा, तर त्या हिशोबाने आम्ही सोन्याचा व्यवसाय चालू केला. सोने स्वर्णनगरीचा आपले किती म्हणजे भरपूर वर्षापासून स्वर्णनगरी Jalgaon स्वर्णनगरी म्हणून ओळखलं जातं. तर आणि बाफना परिवारचं नाव तसंही त्या हिशोबाने अजून चांगलं आहे की बाफना परिवारचं म्हणजे कुठे घेतलं म्हणजे एक शुद्ध आणि चांगला व्यवहार, त्या हिशोबाने आप आपल्याकडे व्यवहार होणार आहे आणि एवढी मी शंभर टक्के ग्राहकाला गॅरंटी देतो. त्याच्यात कुठे काहीच तडा जाणार जाऊ देणार नाही. आणि आम्ही कलेक्शनवर जास्त जोर दिला की चांगलं चांगलं कलेक्शन आणायचं आहे. आणि ही जे आपण ज्वेल लावून पाहत आहे ही कन्सेप्ट कुठे Jalgaon ला कुठेच नाही आहे, फक्त आपली आपण चालू केलं. लोकांना असं वाटतं की प्रायव्हसी पाहिजे थोडंसं खरेदी करताना, एकदम सर्वांच्या समोर नाही, तसं शांतता आणि व्यवस्थित बघितला बघितलं आला पाहिजे. त्या हिशोबाने मग ज्वेल लॉन्च चालू केला. आणि Jalgaon ला काहीच हरकत नाही, म्हणजे स्वर्ण व्यवसायासाठी Jalgaon एकदम फार चांगली आहे. इकडच्या लोकांचा ग्राहकाचा प्रतिसाद फार चांगला, विश्वास फार चांगला आहे. मराठी लोक एकदम व्यवस्थित म्हणजे डोळे बंद करून विश्वास करतात आणि त्या हिशोबाने Jalgaon ला व्यवहार होतो. आम्ही पण तसंच करणार आहे आणि तसंच करतोय. विशिष्ट म्हणजे आपल्याकडे व्हेरायटी भरपूर चांगली भेटणार आहे, जे कोणाकडे नाही ते व्हेरायटी आपण देण्याची कोशिश करतोय आणि करणार आहे. आणि सर्व्हिस सर्व्हिस आज सर्व्हिस जबरदस्त, सर्व्हिस मोस्ट इम्पॉर्टंट आहे आणि सर्व्हिस पण एकदम चांगली आणि व्यवस्थित देणार आहे.
नमस्ते, मैं अभिषेक बाफना आप सभी का अभिनंदन करता हूँ, आप सभी ग्राहकों का नमस्ते करता हूँ. हमारे नए शोरूम की शुरुआत हुई हाउस ऑफ ज्वेल्स बाफना. चार साल पहले हमने Silver और जेमस्टोन के काम से शुरुआत की थी, रिंग रोड पे ही थे. हमको जो प्रतिसाद मिला, जो प्यार मिला आप सभी से, वो हमको बहुत अच्छा लगा और उससे हमारी हिम्मत बढ़ी कि हम Gold ज्वेलरी में आए. लोगों का एक बहुत बड़ा डिमांड था कि रिंग रोड पे आप बाफना नाम का एक Gold का शोरूम लाइए, जो जिससे लोगों को बहुत आसान रहेगा. जो भरोसा मार्केट में मिलता है वो भरोसा उनको रिंग रोड पे भी चाहिए था. रिंग रोड एक अलग मार्केट बन चुका है अपने अपने आप अपने आप में, जहाँ पर लोग बाहर गाँव के लोग बाहर गाँव के शहर के लोग आते हैं और एक आराम से एंजॉयबल एक्सपीरियंस साथ में काम करते हैं. और हाउस ऑफ ज्वेल्स की जो वैरायटी रही है, चाहे वो Silver में हो, जेमस्टोन्स में हो या डायमंड ज्वेलरी में रहे हो, लोगों को पसंद आई है. और वही वैरायटी की सोच रख के हम आज Gold में भी उतरे हैं. आपको वैरायटी, सर्विस और पर्सनल इंटरेक्शन का पूरा भरोसा हम आपको देते हैं, इसके आप निश्चिंत रहिएगा.